Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. बारामतीच्या अनेक गावात माध्यमिक शिक्षणाचा पुरताच बोजवारा उडाला असून असाच एक धक्कादायक प्रकार आंबी बुद्रुक या गावात समोर आलाय. अभ्यासक्रम न शिकवल्यामुळे प्रश्नपत्रिकेत आलेले तब्बल 12 प्रश्न एका शिक्षक महाशयाने परस्परच बदलून दिलेत. सतत वादग्रस्त ठरणाऱ्या या शिक्षकावर त्वरित कारवाई करा अशी मागणी होत आहे. तुम्हाला देखील हे ऐकून नक्कीच आश्चर्य वाटेल, कारण ही शाळा कुठे डोंगर भागात किंवा आदिवासी गावातील नाही, बारामती तालुक्यातीलच आहे. शिक्षण विभागात चालणाऱ्या कामाचा हा एक नमुना आहे. सोमेश्वर सहकारी साखर कारखाना संचलित शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने इयत्ता 5वी ते 10वी पर्यंत विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात. या शाळेत सध्या वार्षिक परीक्षा सुरू होते. यावेळी 7वी वर्गातील विज्ञान पेपरला अभ्यासक्रम शिकवला नसलेलेच प्रश्न आल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी संबंधित शिक्षकांकडे केली. यावेळी आपलंच पितळ उघडं पडेल या उद्देशाने शिक्षक महाशयांनी परस्पर 11 प्रश्न शिक्षण संस्थेच्या विना परवानगीशिवाय परस्परच बदलून टाकले. याबाबत माहिती मिळताच शिक्षण विभागातील केंद्रप्रमुख यांनी शाळेला भेट देऊन वस्तुस्थितीची माहिती घेतली. यावेळी ही गंभीर बाब समोर आली. काही बेजबाबदार शिक्षकांमुळे शिक्षण संस्था बदनाम होत आहे. संबंधित शिक्षकांवर तात्काळ कारवाई करा अशी स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे.
मी लालभाई शेख, शाळा व्यवस्थापन कमिटी, सोमेश्वर विद्यालय आंबे बुद्रुक अध्यक्ष. मला आपल्याकडून माहिती मिळाली की बाबा आंबे बुद्रुकच्या शाळेमध्ये विज्ञानच्या पेपर त्याच्यात 11 प्रश्न त्यांनी स्वतःच्या मनाने घातले. तर ही गोष्ट थोडी गंभीर आहे. ह्या गोष्टीची मी थोडी चौकशी स्वतः मी सोमेश्वर विद्यालयाचे आपले होळकर सर मुख्याध्यापक त्यांच्याशी मी चर्चा करील. माझे शाळा व्यवस्थापन कमिटीची मिटिंग लावेल, पालकांची मिटिंग लावेल आणि ह्या गोष्टीत जर सत्यता असेल तर या गोष्टीचं कुठेतरी गांभीर्याने सर्व ग्रामस्थ, सर्व पालकवर्ग याचा निर्णय करेल आणि त्या गोष्टीचं जर या गोष्टी घडत असतील तर ह्या खूप गंभीर आहेत.
या पुढच्या काळात काय भूमिका असेल तुमची?
या पुढच्या काळात आमचं सर्व शाळा व्यवस्थित चालली पाहिजे. ग्रामीण भागातली शाळा आहे आणि गोरगरिबांची मुलं तिथं शिकत असतात आणि ही मुलं हीच खरी त्या पालकांची संपत्ती आहे. दोन्ही गावची, आंबी बुद्रुक आंबी खुर्दचे आमच्या पालकांची हे मुलं जर चांगली शिकले तर आमचा भविष्यकाळ उज्ज्वल होणार आहे. नाहीतर अशा पद्धतीचं जर घडत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. पण हे घडलं आहे का ते मी पूर्ण स्वतः चौकशी करील.
प्रतिनिधी मनोहर तावरे, NTV news Marathi, Baramati, Pune.